पुण्यातील कोयत्याची दहशत आता सोलापुरातही पोहोचली असून जागेच्या वादातून चुलत भावावर कोयत्याने वार करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यानुसार मिळालेली अधिक माहिती अशी: सिद्धेश्वर राजशेखर बागदुरे वय पस्तीस हे त्यांच्या मातोश्री राजश्री राजशेखर बागदुरे यांच्यासह सोलापुरातील उत्तर कसबा बाळीवेस इथं वास्तव्यास असून त्यांची दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर इथं पाच एकर तर चंद्रहाळ औराद इथं दहा एकर वडिलोपार्जित शेतजमीन आहे. सिद्धेश्वर बागदुरे हे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या ओळखीचे ॲडव्होकेट गोपाळ नंदकुमार गायकवाड यांच्या दक्षिण कसबा भागातील संगमेश्वर दूध डेअरी समोरील बावा कादरी मस्जिद नजीकच्या ऑफिसमध्ये बसले असता रात्री पावणे बाराच्या सुमारास चुलत भाऊ राहुल चंद्रशेखर बागदुरे राहणार नरेंद्रनगर सैफुल विजापूर रोड सोलापूर यानं तिथं येऊन पिशवीतून भला मोठा कोयता बाहेर काढला. शिवीगाळ करत मला जमिनीचे पैसे तरी दे, अन्यथा जमीन माझ्या नावावर तरी कर असं म्हणत राहुल बागदुरे हा हातात कोयता घेऊन तुला खल्लास करतो असं म्हणत सिद्धेश्वर बागदुरे यांच्या अंगावर धावून गेला. तत्पूर्वी त्याच दिवशी रात्री नऊच्या सुमारास सिद्धेश्वर बागदुरे यांच्या मातोश्री राजश्री यांच्या घरी जाऊन राहुल बागदुरे यानं त्यांनाही कोयता दाखवून आज तुझ्या मुलाला खल्लास केल्याशिवाय इथून जात नाही अशी धमकी दिली. याबाबत राहुल बागदुरे याच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तो अद्याप फरार आहे. त्याला तातडीनं अटक करण्यात यावी, अन्यथा त्याच्यापासून आमच्या कुटुंबाच्या जीवाला धोका असल्याचं सिद्धेश्वर बागदुरे यांनी सांगितलं. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल परीट हे करत आहेत. आतापर्यंत राहुल बागदुरे यानं आपल्यावर तीन वेळा प्राणघातक हल्ला केला असून त्याच्यापासून आपल्या आणि आपल्या आईच्या जीवाला धोका असल्यानं त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी सिद्धेश्वर बागदुरे यांनी केली. यापूर्वी पुण्यात कोयता गँगची दहशत माजल्याचं निदर्शनास आलं होतं. आता पुण्यानंतर सोलापुरातही कोयत्याची दहशत नजरेस आल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. राहुल बागदुरे हा विजापूर रोड सैफुल इथून पिशवीतून भला मोठा कोयता घेऊन दक्षिण कसबा या दुसऱ्या टोकावर येतो आणि चक्क वकिलाच्या ऑफिससमोरच पिशवीतून कोयता काढून सिद्धेश्वर बागदुरे यांच्या अंगावर हल्ला करण्यासाठी धावून जातो. हा प्रकार गंभीर आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी या प्रकरणी जातीनं लक्ष घालून कोयत्याची दहशत मुळापासून संपवून टाकावी अशी मागणी सिद्धेश्वर बागदुरे यांनी केली.